Mumbai Central Ahmedabad Gujarat Express.
Good morning मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण dahanu स्टेशनच्या बाहेर आहे आणि इकडनं आपण जातो gambhirgadसाठी. तर आजच्या ट्रॅकमध्ये आपल्याबरोबर आहे चेतन, त्याच्यानंतर स्नेहल, स्नेहल, गौरव. तर आता आपण इकडनं थोडा नाश्ता करून निघतोय. आपल्याला पै पहिले शेअरिंग व्हेकल शोधायची तिकडे जाण्यासाठी.
बंद करा आमरे जरा बंद करा.
मला जागा बरोबर झाली.
जमला ना? तू मागे राहा, तू पुढे राहा.
आम्ही
बरोबर आहेस का तू?
अरे यार,
तो ऑर्गनायझर कुठे
कुठे आहे तुम्ही?
अरे तो पहिल्यापासून मोकळा झाला.
अरे पण तुम्ही आमच्या बरोबर जायचं ना. थांबा रे, एक जण आहे.
कोण आता कुठं टपाव?
अरे बरोबर राहायचं बाबा.
असंच राहू द्यायला पाहिजे खरंच.
ये बैग तुम्हारा बहुत भारी नहीं लगता तुमको? मेरा नहीं है, मेरा इधर उन लोगों का बहुत भारी भारी लाते हो, थोड़ा ही लाने.
नमस्कार, हा आमचा अमोल. तुमचं नाव काय आहे? आणि पाटी आहेत फिरस्ता.
ये बहुत
पाठी पुढे.
वो मेरा है.
I mean अमोलच्या पाटी. So here we are going. Hi Firasta.
तो नीचे ही जाएगा.
Hi.
ये भी. Hi guys, how are you?
We don't need you, go go, bye.
Hi.
अरे
तर मित्रांनो, आपण आता gambhirgadच्या पायथ्याशी पोहोचलो. जे पायथ्याचं गाव आहे पाटील पाडा म्हणून, त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
येणार आहेत वाटतं.
आणि इकडे आपल्याला गाडी म्हणजे जे गाडी करून आलो ती गाडी इकडे थांबणार आहे आणि इकडनं आपण gambhirgadकडे चालत जाणार आहे. तर आता वाजलेत ऑलमोस्ट किती वाजले? दहा,
हां.
एक मिनिट, बाप, साडेदहा वाजलेत.
साडे दहा.
ट्रेक ॲक्च्युली लेट चालू झाला आता. तर बघूया वरती किती वेळ लागतो. दोन अडीच तास लागण्याचा चान्स आहे आता आपल्या चालण्यावरती. मित्रांनो, थोडं पुढं चालत आल्यानंतर या ठिकाणी असं गेट टाईप केलेलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला एंट्री करायची, नाही तर चुकून तुम्ही वेगळ्या साईडने जाणार. तर लक्षात ठेवा, म्हणजे जो रोड बनवलेला आहे त्या रोडने तुम्हाला कंटिन्यू चालायचं आहे, कुठेही सोडायचं नाही पायथ्यापर्यंत.
तर पाठीमागे गेट संपलेला आहे, जिकडून एंट्री केली तिकडे गेट संपले. रोड कंटिन्यू करायचा आपल्याला आज. मध्ये फक्त एक ओढा लागतोय आपल्याला समोर या ठिकाणी. मस्त रोड तर वाटतो तिकडे.
एक रोड रोड इकडे गेला पण तो बंद केला.
हां, आपल्याला या ठिकाणी एक नदी लागलेली आहे आणि आता बूट ओलेच करायला लागणार आहे आपल्याला. नाही गरज नाही वाटणार असं वाटतंय मला. इकडनं जाऊ शकतो आपण, इकडनं जाऊ शकतो, बूट ओलं करायची गरज नाही. हो हो, भिजले भिजले नाही बूट. तर किल्ला चढायला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस गायब झालेला आहे. आपण इकडे पोहोचतो तोपर्यंत पाऊस येत होता आणि आता पाऊस गेलाय. म्हणजे नेमकं चढायच्या टायमाला पाऊस गायब झालाय. पाऊस नसल्यावरती खूप घाम येतो, पाऊस पाहिजे मेन म्हणजे. तर हा जो gambhirgad आहे पालघरमध्ये, आपण पालघरमध्ये मागचं एक आशिरगडही केले केलं होतं. तर त्याच्याच पुढं डहाणूपर्यंत डहाणूपर्यंत आपण आलो. डहाणूनंतर एक आपण गाडी केली आणि गाडी करून या ठिकाणी आलो. हे जे खालचं गाव वेहाली म्हणून गाव वेहाली, आणि वेहालीमधून पाटीलपाडा त्या ठिकाणी बेस विलेज आहे पाटीलपाडा. तर ते कमीत कमी एक चाळीस चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे. आपल्याला दीड तास गेला इकडे येण्यासाठी, दीड पावणे दोन तास. रोड थोडा मध्ये आधी खराब आहे आणि आता आपण चढायला सुरुवात करतो, त्यामुळे ॲक्च्युली आपल्याला लेट झाला. साडेदहा वाजता आपण ट्रेकिंग चालू करतोय. पाऊस पण गायब झाला, त्यामुळे जास्त त्रास होईना असं वाटतंय. तर मित्रांनो आपलं पहिली विश्रांती झालेली आहे या ठिकाणी.
खातात ना
आदिवासीच आहेत ना सगळे, त्यासाठी इकडे येऊन बसले.
चालू चिमण्या वगैरे पण आहे.
हां, अर्धा तास झाला, अर्धा अजून अर्धा एक तास एक तास.
मला तरी
तर मित्रांनो एक तास झाला आपल्याला. साडेदहाला ट्रेक चालू केला होता आणि आपण दुसरी थोडीशी एक विश्रांती घेतलेली आहे पाच मिनिटाची. तर साडे अकरा वाजले आत्ता.
हा जो किल्ला आहे gambhirgad, याची जास्त इतिहासामध्ये माहिती नाही कुठली, परंतु ह्याचा टेहळणीसाठी उपयोग केला जात होता, कारण इकडनं सुरत जवळ आहे.
बाबा हा वॉच टॉवरच आहे ना, वॉच टॉवरच असतो.
त्यावेळेस सुरतवरून जे दळणवळण होतं, तो व्यापारी मार्ग होता तो, तर त्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा जास्त उपयोग केला जात होता.
आणि आजूबाजूच्या किल्ल्यांवर
आणि त्याचबरोबर जे आजूबाजूचे किल्ले आहेत, आशेरी, त्याच्यानंतर अडसूळ, हे जे चार पाच ह्याच्या रेंजमध्ये किल्ले त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर केला जात होता.
अडसूळ.
तर चला विश्रांती झाली, आता वर चालायला सुरुवात करू. तर मित्रांनो आपण पहिल्या एका टपरावरती पोहोचले. या किल्ल्याला अडीच तास का लागतात हे आता कळलं, कारण जागेवर खडी चढाई आहे, त्यामुळे जास्त वेळ लागतोय. इकडे आपल्याला अजून पाठीमागं वरती चढायचं, अजून तिकडे पण वरती पुढे जायचं, अजून भरपूर वेळ लागणार अजून. हां, आपण जो आता हा gambhirgadचा ट्रेक करतोय तो खूप जागेवर चढाई म्हणून वेळ लागतोय. अजून आपल्याला इकडे वरती जायचं आहे आणि आपले दोन ग्रुप आहेत ॲक्च्युली. तर एक ग्रुप भरपूर पाठीमागे, त्यांच्यासाठी थांबलोय आपण, आणि दोन तीन आपल्या ग्रुपमधले मेंबर पुढे गेलेले आहेत. इकडनं येतात ते, कारण बऱ्याच जण त्याच्यामध्ये पहिला ट्रेक आहे, तर त्या मानाने ते हळूहळू हळूहळू चढतात ते. तर मित्रांनो आपण खाली ज्या खिंडीमधून वर चढलो त्या ठिकाणी एक विश्रांतीसाठी थोडीशी जागा आहे आणि तिथून एक वरती चढल्यानंतर वॉच टावर आहे असा. तर आपण वरती जाऊन बघूया व्ह्यू कसा आहे.
छान
हा तर मित्रांनो आपण वॉच टॉवरवरती आलेलो आहे.
अरे मी किती वेळ झोपलेलो, इकडे आलोय.
एकदम सुपर जबरदस्त थंड हवा लागते वरती, आणि वरून जो व्ह्यू आहे पूर्ण खाली गावांचा सुपर आहे.
आम्हाला इथे पण काढू उतरताना माहितीये, फक्त यात उभं राहून. पण ही लोक येऊन थांबते ना आता.
फक्त एकच खंत आहे, पाऊस गेलेला आहे, पाऊस नाही आपल्याला लागला कुठे, पावसाची वाट लागली.
क्या बात है. कापो
तर आपण दुसरी विश्रांती घेतलेली त्या वॉच टॉवरवरती आणि नंतर आता वरती चढायला सुरुवात करतोय. आता एक हार्डली अर्धा तासाचा ट्रेक बाकी आहे, पण लवकरात लवकर वर पोहोचूया आता.
सगळे त्यातच काशी आहे हा, आणि तिथं प्रॉपर कमान आहे.
कमानीचा दगड पडलाय.
आणि हे देवीचं ठाण आहे.
हा काय ते
हे ते पाटतेच आहेत ते मग
काय नाही इकडे कुठं काय काय आहे ते?
इकडे लावलं म्हणजे अं, गावातल्यांची श्रद्धा. असे आहेत ना आमच्या कोकणामध्ये, हा कोकण पट्टाच
हां
हम्म हम्म.
आहे. आमच्या कोकणामध्ये आहे ना असे खिंड वगैरे असे असतात ना, तिकडे असे देवीची ठाणं असतात की बाबा इथून आमचा प्रवास जायचा यायचा सुखकर हो, आम्हाला भूत बीत किंवा प्राण्यांचा कधीही आम्हाला द- त्रास
त्रास.
प्रत्येक घाट घाट माताला पण प्रत्येक वेळी असतो मंदिर छोटंसं.
नको हो, म्हणून असे ठाणे केले जातात.
वॉच टावरपासून आपण वरती चढल्यानंतर लेफ्ट साईडला एक आतमध्ये रोड येतो, त्या रोडने आपल्याला सरळ वरती जायचं आहे. त्या ठिकाणी ॲक्च्युअल मंदिर नाही, परंतु एका दगडावरती शेंदूर वगैरे लावून देवाचं हे केलेलं आहे आणि झेंडा लावलेला आहे त्या ठिकाणी. तर त्याच्या बाजूने आपल्याला वरती जायचं आहे सरळ. आजच्या आपल्या ग्रुपचे ऑर्गनायझर गौरव इधर पिछे, ते खास वडोदऱ्यावरून ट्रेक करायला इकडे, त्यांना हा ट्रेक जवळ आहे पण. तर आपल्याला गंभीरगडावर पहिली पाण्याची टाकी लागलेली या ठिकाणी, छोटीशी आहे, हां छोटीशी पाण्याची टाकी या ठिकाणी. व्ह्यू एक नंबर वाटतो इकडनं खाली. अजून मित्रांनो पंधरा मिनिटाचा ट्रेक बाकी आणि वरती एवढं धुकं आलं जबरदस्त, काही दिसत नाही इकडे.
आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो आहे.
धुक्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नाही, परंतु इकडे पाठीमागे जो कठडा आहे ना बघा, हे व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी. मंदिर आहे या ठिकाणी. वरती काय हम्म? एक मिनिट, मंदिराच्या वरती फक्त एक पठार आहे वरती, बाकी काय नाही. आता आपल्याला पुढं जायचं आहे. ॲक्च्युली इकडनं पण एक रस्ता होता, पण आपण असं फिरून आलो इकडनं. खूप मोठे मोठे दगडी कापलेले या ठिकाणी डोंगरात. तर आपलं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. कसलं मंदिर एक्झॅक्ट माहीत नाही, परंतु लोकल लोकांचं मंदिर असेल, त्या ठिकाणी आपण दर्शन घेतले आणि आता पुढे चाललोय राईट साईडने.
बापरे, हे तर हो खतरनाक आहे.
इझी आहे, चल ना.
इझी
हे बघ ना, हा बघ ना, ही झाडं वगैरे कसलं खतरनाक वाटतं. आम्हाला असं असं इथून इथून होय ना, हा ते ना काहीतरी असं ना अंदरबानचा जंगल का व्हिडिओ वाटत नाही.
हा काय सांगतो, येऊन मला वाटतं की हे थोडं काय. हाँ, बहुत बहुत खूब हुआ आज मैं
वीडियो बन गया. हाय रब्बा, हाय रब्बा.
कहाँ से लाया मैं.
वो बाजू, वो बाजू, वो बाजू.
सीटीआर का पैसा पूरा नहीं दिया ना, पैसा पूरा नहीं दिया ना सीटीआर का.
हाँ,
अमोल इथून इथून
देखो ये सी टी आर का शूज फिसलता है आदमी इधर ट्रैकिंग पे. हाँ, गलत है सब. हाँ, चूना लगा है चूना.
अमोल, अमोल है की नाही?
एक हा जबरदस्त एक नंबर व्ह्यू दिसतो इकडे वरती, पूर्ण दगड आहे वरपर्यंत.
नाही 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 अमोल माझं काढ ना एकच
नाव पण लिहिलं.
नाही रे, आरपार आहे, आरपार गुफा कुठे असतो.
फोन ना सगळं फोटो निघाल.
हा, या ठिकाणी मोठा दगड कोसळलेला आहे
हो
आणि
आणि त्याच्या खाली बघा असं सुपर झालेलं आहे.
हो, पाठीमागचे संकल्प घेऊन येतो ना.
बाकी
हा, नक्की.
ते येत होते हळूहळू आमच्या पाठी.
तर मित्रांनो फायनली आपण गंभीरगडाच्या वरती टोकावर आलेलो आहे आणि त्याचा पुरावा आहे हा फ्लॅग. इकडे वरती फ्लॅग पूर्ण गेलेला आहे उन्हाने आणि पावसाने. या ठिकाणी शिवशाही प्रतिष्ठानचा बोर्ड लागलेला आहे. तर आता आपण गंभीरगडाच्या एका टोकाला आलो होतो, आता दुसऱ्या टोकाला जायचा विचार चालू आहे आणि इकडे जबरदस्त <laughs> फुल स्लिपरी. तर आपण समोर जो सुळका आहे तो कंप्लीट केला, त्यानंतर त्याच्या अपोजिट खाली येऊन वरती चढतोय. आता पूर्ण जंगल एरिया आहे, डिस्कवरीचा फील येतोय बरं, बेअर ग्रिल सारखा. तर आता आपण बाले किल्ल्यावरती चाललेलो आहे. इकडनं खूप स्लिपरी दगडांवरती पूर्ण शेवळ झालेलं आहे, एकदम खतरनाक आहे, म्हणजे कुठल्याही क्षणी पडू शकतो एवढं आहे. तर आपल्याला आता दुसरी पाण्याची टाकी लागलेली आहे. आपण सुरुवात ज्या ठिकाणावरून गेली तिकडे एक पाण्याची टाकी होती आणि नंतर ही दुसरी चार्जिंग. मित्रांनो आपण आता जो आपण मेन तिकडे सुळका गेलो त्याच्या अपोजिट या ठिकाणी आलेलो आहे आणि इकडे एक मंदिर लागलेलं आहे.
जाना पड़ेगा वाया नासिक, मैं उधर से आऊँगा सूरत के पास.
तो फिर हम हम ही प्लान करेंगे और हम लोग जाएंगे.
हाँ, तो ऐसा करो, मैं आने का आऊँगा,
मंदिर कसलं एक्झॅक्ट माहीत नाही, परंतु या ठिकाणी एक मंदिर आहे.
हाँ, आता कसं बोलला,
मैं सूरत से आऊँगा.
हां, मा दुर्गा माता मंदिर आहे या ठिकाणी नाव लिहिलं इकडे.
तुम लोगों को आना है तो सूरत से आने का. बस कुछ करके दुकान.
वो इजी है यार.
तर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण रिटर्नचा प्रवास चालू करतोय. या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, पण त्याच्यावरती पूर्ण ग्रीन म्हणजे लेअर झालेली आहे झाडाच्या याची, त्यामुळे पाणी काही दिसत नाही.
अरे बा.
हा, फायनली मित्रांनो आपला गंभीरगडचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. <laughs> फुल मजा आली. सुरुवातीला पाऊस होता पण एंडला भरपूर पाऊस झाला आहे आणि फुल मोठा आपण ट्रॅक केलेला आहे कंप्लीट. तर आता संपलाय, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.